हे ऐका ऐका, हे इतके फालतूगिरी चाललेली आहे ह्या संदर्भामध्ये कारण नसताना त्याच्याबद्दल मी आणि एकनाथरावांनी आज ठरवलं, मी एकनाथराव आणि मुख्यमंत्र्यांनी, की इथून पुढं किती घाई गडबड असली तर दोन दोन मिनिटं का होईना मी आणि मुख्य एकनाथरावांनी बोलायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता परत असा मुद्दा मिळणार नाही. आम्ही आमच्या वेळेचं गणित बसून त्याबद्दलचा निर्णय घेत असतो आणि त्यामध्ये परवा राज्यपाल बोलले, आपले मुख्यमंत्री महोदय बोलले आणि तो कार्यक्रम संपला. पण आता तुम्हाला आमच्या दोघांची इतकी काळजी आहे मीडियाला की आम्हालाच आश्चर्य वाटतं की एवढं आपल्याकडे लक्ष आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे की इथून पुढे कुठलाही कार्यक्रम असला तरी वेळ कमी असला तरी थोडंसं तिथं बोलायचं, म्हणजे मग आम्ही घेतोय. माझं एकनाथरावांचं, प्रताप सरनाईकांचं, मुख्यमंत्र्यांचं, आमचं सगळ्यांचं बोलणं झालं. मी फायनान्सलाही सांगितलेलं आहे की आरडाओरडा करून नंतर देण्यापेक्षा ज्या त्या वेळेसच दिलं तर कारण नसताना सरकारची बदनामी होणार नाही असं मी सांगितलं.
तुम्ही आणि शरद पवार सातत्यानं एकाच मंचावरती सातत्याने येत आहेत.
तुला काय त्रास होतो? आम्ही कुणा कुठं एकत्र यावं काय करावं तो आमचा अधिकार आहे ना.
एकनाथ शिंदे साहेबांनी अमित शहांच्याकडे केली असं माहिती समोर येते.
मला अमित शहा साहेब असं काही बोललेले नाहीत. हे सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. या संदर्भात मी सकाळपासून त्यांचा टेक ऑफ मुंबईला होईपर्यंत मी बरोबर होतो, स्वतः देवेंद्रजी बरोबर होते, स्वतः एकनाथराव शिंदे बरोबर होते. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना काही सांगायचं असेल तर आमचे संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळं ते तिकडे तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील, सीएमशी बोलतील. आम्ही दर आठवड्याला अनेकदा सरकारच्या वेगवेगळ्या महत्वाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये एकत्र बसत असतो, बोलत असतो, चर्चा करत असतो, मार्ग काढत असतो.
दादा, रायगडच्या पालकमंत्री पदाचा विषय अजून सुद्धा चर्चा होते त्याच्यावर.
आम्ही त्या त्याबद्दल काही आपण काळजी करू नका, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. त्याचा यंदा डीपीसीचा प्लॅन पण जिल्हा वार्षिक योजनेच्या संदर्भामध्ये त्यांना जो काही निधी द्यायचा आहे तो पण निधी आम्ही दिलेला आहे आणि त्याच्यातनं मार्ग निघेल, मार्ग निघाला निघाला तुम्हाला सांगितलं जाईल.
गुलाबराव पाटील.
काय होतं पत्रकार मित्रांनो, मी तुम्ही एकदम प्रश्न विचारता काय कुणी बोललेलं आहे ते आम्हाला काही माहिती नसतं. मी गुलाबराव पाटील माझे सहकारी आहेत, मंत्रिमंडळात आम्ही एकत्र काम करतोय, मागं देखील आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यावर मी त्यांच्याकडनं माहिती घेईल नक्की तुम्ही काय बोललेलं आहात, कारण त्या संदर्भातली व्यवस्थित माहिती घेऊन त्याला उत्तर दिलं. पुन्हा मी जर माहिती न घेता तुमच्या प्रश्नावर उत्तर काहीतरी दिलं की त्याच्यातनं वेगळा अर्थ काढला जातो आणि मग एकीकडे गुलाबराव आमच्या पाटील अर्धा त्या टीव्ही स्क्रीनला दाखवायचे आणि अर्धा अजित पवार दाखवायचे, बरं काहीच माहिती नसतं. की दोन तीन दिवस इथं येऊन राहतात, शेती करतोय, मग ती स्ट्रॉबेरी बघायची, स्ट्रॉबेरी बघून शेती होती होय. काय चाललंय मला तर काही कळना.
झाड बघाय, झाड बघायचं झाड. अरे काय मग मधीच लोक म्हणायला लागतात कशाला गेले, कशाला गेले, कशाला गेले. मग मधीच सांगायचं यांच्या ऑफिसनं फाईल काढायला गेले आणि तीन दिवसात फाईल किती काढल्या? पासष्ट फाईल काढल्या. अजय आला पास साहेब, आम्ही दोन तीन तासात पासष्ट फाईल काढतो, तीन तीन दिवस पासष्ट फाईल काढायला लागतात. त्यांचं त्यांनाच कळतं की नाही कुणाला माहिती. पुन्हा मधीच कोणतरी चिठ्ठी आणून देते, त्याच्यावर सांगायचं राहते बाजूला, ती चिठ्ठीच वाचते, ते मुद्दा पहिला राहतोय तसाच. पुन्हा इकडून दुसरी चिठ्ठी, माझ्या चिठ्ठी द्यायचं कोणी धाडस तरी करेल का? जायला नाही त्याच्याकडे बघायचं. खोटी नोट घ्या, पॉइंट घ्या, त्या पॉइंटवर बोला. तुमच्याबद्दल पण गोंधळ चाललाय रिफायनरीचा, सोडवा ना तो, ते सोडवायचं राहिलं बाजूला आणि कर्नाटकात जाऊन प्रचार करताय. अरे पट्टे, पहिलं आपलं बघा, कर्नाटकात कोण यांना ओळखते? इथं ओळखणार तर तिथं कधी ओळखायची? इथं भाषण करायला झाले की ती मागच्या खुर्च्या मोकळ्या होत्या. ही वस्तुस्थिती देशातनं यांची जाहिरातबाजी चालली, प्रसिद्धी, पेपरच्या पेपर पहिल्या पानावर करोडो रुपये खर्च करतात. त्या मुंबईला कधीतरी आल्यानंतर बघा बेस्ट बस बसेसवर यांचेच फोटो. लोक बघायचं नाही म्हणतात तरी बघायलाच पाहिजे म्हणतात, कारण बंद डोळे बंद करून तर गाडी चालवता येत नाही, तीच दिसत आहेत तिथं. त्यामध्ये खंडाळा आणि नितीननी खंडाळा आणि किसनवीर कारखान्यात लक्ष घातलंय. त्याला आधी वाटत होतं बरं आहे जमल जमल, आता जरा वाकायला लागला, आयला दादा लयच लयच अडचण आहे, लयच अडचण आहे. साहेबाला सारखा भेटतोय, मला भेटतायत, झोपी ना त्यांची झोप उडाली. पण पहिली अशी घाण करून ठेवली की ती घाण काढता काढता ह्याचा पार पिट्टा पडणार आहे, पिट्टा.